बेपत्ता झालेले पती पत्नी कारसह विहिरीत आढळला मृतदेह. तेलंगणा येथून जळगाव खानदेशकडे निघालेले कुटुंब बेपत्ता झाल्याची घटना सत्तावीस नोव्हेंबर रोजी घडली होती. या घटनेची माहिती नांदुरा पोलिसात देण्यात आली होती. त्यानुसार नांदुरा पोलिसात मिसिंग दाखल करण्यात आली. याबाबत सविस्तर असे की नोकरीनिमित्त तेलंगणा राज्यात नोकरी करीत असलेले पदमसिंग दामू पाटील व नम्रता पदमसिंग पाटील हे जळगाव खानदेश जिल्ह्यातील तालुका पाचोरा येथील आपल्या वाघुलखेड या गावी येत असताना नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी या गावात त्यांचा फोन not reachable दाखवत होता. बराच वेळ झाला तरीही त्यांच्याशी संपर्क न झाल्याने त्यांच्या नातेवाईकांनी नांदुरा पोलिसात फिर्याद दिली होती. पोलिसांनी आज एकोणतीस नोव्हेंबर रोजी तपासचक्र फिरवीत या कुटुंबाचा शोध घ्यायला सुरुवात केली. परिसरात पाहणी केल्यानंतर वडनेर भोलजी शिवारात विश्वगंगा हॉटेलजवळ असलेल्या एका पळक्या विहिरीत ही कार पडलेल्या अवस्थेत पोलिसांना दिसली. पोलिसांनी तत्काळ बचाव पथक बोलवून ही कार बाहेर काढली. यामध्ये दोघांचेही मृतदेह आढळून आले. सदरचे मृतदेह बाहेर काढून त्यांना शवविच्छेदनासाठी मलकापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहे. ही घटना अतिशय दुर्दैवी असून परिसरात हळहळ व्यक्त करणारी घटना आहे.